प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत सोलापूर महानगरपालिका सोलापूर मार्फत सदर आवास योजनेची अंमलबजावणी केली जाते. मंजूर झालेल्या 287 लाभार्थ्यांपैकी ज्या लाभार्थ्यांचे घरकुलाचे बांधकाम पूर्ण झालेले आहे, त्या लाभार्थ्यांना गृहप्रवेश करण्यासाठी माननीय केंद्र शासन यांनी सर्व अंमलबजावणी यंत्रणांना गृहप्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यास कळवले होते. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार यांच्या उपस्थितीत घरकुल पूर्ण झालेल्या लाभार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि नूतन वास्तूमध्ये गृहप्रवेश केलेल्या लाभार्थ्यांचा सत्कार उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपायुक्तांनी मनोगतात सांगितले, सर्व लाभार्थ्यांनी आजपासून नव्याने बांधलेल्या घरामध्ये गृहप्रवेश करावा. यावेळी नगर अभियंता यांनी प्रत्येक लाभार्थ्यांचे वैयक्तिकरित्या घरकुल बांधण्यात येत असताना येणाऱ्या अडचणी आणि त्यावर केलेली मात याविषयी लाभार्थ्यांशी हितगुज केले. कार्यक्रमात उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, प्रधानमंत्री शहर तांत्रिक कक्षाचे MIS तज्ज्ञ नागनाथ पद्मगोंडे, समाज विकास तज्ज्ञ सिद्धाराम मेंडगुदले, नगर रचना तज्ज्ञ पूजा भूतनाळे, स्थापत्य अभियंता प्रशांत गुंड यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.